नमस्कार मंडळी, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आलेली आहे ठाण्याला जागृतीताईंकडे. या जागृतीताईंचे ह्यापूर्वीही मी अनेक व्हिडिओ केलेले होते. पितळ आणि तांब्याच्या Antique वस्तू या ताईंकडे मिळतात. ताई
नमस्कार.
आपण लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलंय त्याच्याप्रमाणे आज ताई आपल्याला काय दाखवणार आहेत?
सुंदर अशी अगरबत्तीचे स्टँड आणि कापूरदाण्या आणि अँटिकमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर वजनाच्या ते सगळ्यांना परवडतील अशा कमी वजनापर्यंतच्या सगळ्या अगरबत्तीचे घरं पण आहेत आणि दुपारती पण आहे, कापूरदाणी पण आहे.
आणि हे सगळं आपण पारंपरिक पूर्व परंपरेपासून चालत आलेली ती सगळी हे आहेत ना Pooja साहित्य.
अगदी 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 अगदी.
तर सुरुवात करायची का?
नक्कीच. थांबा, मी खरोखरची पंचारती.
ताई, त्या ताईंकडची सगळी पूजेची भांडी बघू शकताय. बघा किती सुरेख आहे ती सगळी अगरबत्तीची घरं आणि धुपारती. ताई आता आपण एक एक बघूया का?
ही kapurdani आहे, अशी उघडायची आहे मस्तपैकी. त्यानंतर ही अँटिकमध्ये खूप जड असलेली, मोर असलेली, अगदी छानपैकी सुंदर आणि सुबक.
हे बघा त्याचं काम बघू शकताय, डिटेलिंग बघा किती आहे सुरेख, मस्त. आणि आपण ती साफ पण करू शकतो ना, असं निघतं ना?
हो हो, हा मोर निघतो म्हणजे 3 पार्टमध्ये, हे 1 आणि 2 खूप छान.
हा, म्हणजे आपण साफ करायला चांगलं आहे.
आणि याचे पाय पण बघा मैत्रिणींनो, खूप छान.
हो, किती छान आहे.
त्यानंतरची पण ही बघा, ही kapurdani आहे.
खूप सुरेख.
त्याच्यानंतर ही पण, हे मेणबत्तीचं स्टँड आहे.
मस्त. काय सांगताय?
मेणबत्तीचं स्टँड आहे.
अच्छा, खूप छान.
त्यानंतर हे अगरबत्तीचं घर बघू शकता, छान त्याला पाय आहेत खाली.
मस्त. हो, छान.
त्याच्यानंतर हे बघा, ज्यांचा देव्हारा छोटा आहे किंवा ज्यांना छोट्या वस्तू आवश्यक आहेत त्यांच्यासाठी हे.
त्यांच्यासाठी अगदी छोट सुबक.
त्यानंतर ही पण छोटीशी अगरबत्ती. त्यानंतर हे बघा, हे जे अगरबत्तीचं स्टँड आहे ना, याच्यामध्ये माझ्याकडे छोटं पण आहे.
हे छान आहे. हो का?
आणि ह्याचा उपयोग मैत्रिणींनो तुम्ही 2 in 1 करू शकता. म्हणजे आपण कुंकुमार्चन करतो की नाही, तर देवीला ह्याच्यात बसवून तुम्ही या कुंकाचा अभिषेक पण ह्याच्यात सुंदर असं करू शकता.
अच्छा. अच्छा, हो, खूप छान आहे.
म्हणजे 2 in 1 करू शकता.
जे 2 in 1 आहे.
त्यानंतर अगदी हे हलकं फुलकं आहे थोडंसं. कुठे तुम्ही समजा देवस्थानाला वगैरे जाता आणि आपली इच्छा असते की आपण आपलं सगळं वापरावं, तेव्हा अगदी कॅरी करायला मस्त असं.
जात. हो, खूप छान.
हे बघा, हे पण खूप छान.
हेही ताई छान आहे.
बघा कलश सुंदर
सुरेख, अगदी मस्तच आहे ती डिझाईन त्याची.
मस्त, अगदी छान आखीव रेखीव सुंदर डिझाईन असलेलं आणि जड Antique.
मस्तच, अगदी छान. त्याचा आकारच बघा ना किती छान आहे, सुरेख, अगदी छान.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
आणि वजनाने देखील जड आहे.
जड आहे, जड आहे.
ताई हे
हे अगरबत्ती स्टँड्स.
Wow, हेही मल्टीपर्पज आहे ना?
हा, मल्टीपर्पज. तुम्ही ह्याचं सुद्धा मी मगाशी दाखवलं तसा.
जसं हे दाखवलं तसं.
हा, तसं तसं ह्याचं सुद्धा तुम्ही हो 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 करू शकता.
हा, फक्त ह्याच्यात हे जरा वेगळं पॅटर्न आहे आणि हे असं शंखाकृती आहे. छान आहे, सुरेख आहेत सगळे. बघा एकूण एक ही सगळी अगरबत्तीची घरं बघा किती सुरेख आहेत. प्रत्येकाचे आकार तुम्ही बघा, प्रत्येकाचं डिझाईन बघा, किती सुरेख असं अँटिक लुक देणारं सगळी अगरबत्तीची भांडी आहेत आणि त्याचप्रमाणे कापूरदाण्या. ताई हे
हां, ही पंचारती आहे. पंचारती आणि इथे मध्ये तुम्ही कापूर पण लावू शकता. म्हणजे 2 in 1.
बरोबर.
बऱ्यापैकी वजन आहे, बऱ्यापैकी नाही, व्यवस्थितच वजन पण छान आहे याचं.
हो,
इथे मध्ये तुम्ही पाहिजे तर कापूर लावू शकता. आणि हे पंचारती 5 ह्याने तुम्ही देवाला ओवाळू शकता आरतीसाठी.
खूप छान आहे. हो, ओवाळू शकतो सुरेख आरतीसाठी. आणि ताई हे
हां, हे कमंडलू, ह्याच्यामध्ये तुम्ही खरं तर गंगाजल ठेवतो आपण, पण हल्ली काय त्याचा बडीशेपसाठी सुद्धा वापर होतो किंवा Antique डेकोरेशनसाठी अगदी.
हो ठेवतो आपण. हो, उपयोग करतात, डेकोरेशन पीस म्हणून पण वापरतात.
आणि सुंदर मुरादाबादी डिझाईन आहे ह्याच्यावर, छानपैकी छान आहे हे पण सुंदर.
हो. सुरेख दिसतंय, छान आहे. ताई हे काय सापशिडी खेळायला?
<laughs> हो, त्याला डायस म्हणतात, डायस किंवा आपण मराठीमध्ये फासे.
हो, डायस म्हणतात. फासे.
तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो की हे बघा किती छान पूर्ण पितळेचा आहे.
हो,
आणि तुम्ही मस्त मुलांना खेळायला सुद्धा सापशिडी किंवा वापरू शकता आणि प्लस अगरबत्ती सुद्धा लावू शकता. अगरबत्ती सुद्धा मल्टीपर्पज.
मल्टीपर्पज आहे, म्हणजे मुलांना खेळायलाही द्या आणि अगरबत्ती पण तुम्ही लावू शकता.
हे बघा इकडे करा.
आणि जशा लावायच्या असतील तशा 6, 5, 4, 3, 2, 1 ह्याच्याप्रमाणे तुम्ही त्या ॲडजस्ट करू शकताय. खूप छान आहे ताई हे, अगदी छानच आहे, मला खूप आवडलंय. मस्त मस्त आहे, छान कलेक्शन आहे. स्पेशली अगरबत्तीची घरं अशी कोणाकडे एवढी व्हरायटी सापडत नाही, पण ह्या ताईंकडे आपल्याला बघा ही अगदी पूर्वापार चालत आलेली, जशी आपली पिढ्यान पिढ्या चालत आलेल्या.
हे आणि अशा अनेक डिझाईन्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. आणि मैत्रिणींनो, मी हे ह्या व्हिडिओमध्ये सांगू इच्छिते की माझ्याकडे कोणतीही COD म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी नाही.
नाही
माझ्याकडे कोणतीही स्कीम एकावर एक फ्री अशी नाही.
नाही. जे हवं असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा व्हिडिओ कॉलिंगवर तुम्ही विचारू शकता. म्हणजे ताई तुम्ही दाखवता ना व्हिडिओ कॉलिंगवर?
नक्कीच मैत्रिणींनो, माझं स्वतःचं वैयक्तिक असं मत आहे की फक्त फोटो बघून का म्हणून घ्यायची एखादी वस्तू की जी आपली वर्षानुवर्ष टिकणार आहे.
बरोबर.
तुम्ही मला मैत्रिणींनो नक्की फोन करा, नक्की व्हॉट्सअप करा आणि आपण ठरवायचं की व्हिडिओ कॉल कधी करायचा आणि व्हिडिओ कॉलवर तुम्हाला <coughs> हो, आणि व्हिडिओ कॉलवर तुम्ही आपण ठरवायचं 10 मिनिटांनी, 5 मिनिटांनी कधी आपण एकमेकांशी बोलू शकतो आणि त्याप्रमाणे आणि जी वस्तू मी तुम्हाला व्हिडिओ कॉलवर दाखवीन तीच वस्तू मी पॅक करून जर तुम्हाला आवडली तर मी पाठवत असते.
अच्छा, म्हणजे प्रायर अपॉइंटमेंट घ्यायची व्हिडिओ कॉलसाठी. हो. अवेलेबल आहोत. हां, बोलू शकतो. हं.
धन्यवाद.
खूप छान. ताई, सुंदर सुंदर अशी इन्फॉर्मेशन दिल्यास, छान अशा तुझ्याकडे असलेल्या ह्या पूजेच्या साहित्यांविषयी, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद आणि या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
या ताईंकडे बघा, बघू शकताय, सुंदर सुंदर अशी भांडी आहेत. सगळं कलेक्शन ह्या ताईंकडे खूप अप्रतिम असं आहे. इथे अशी मस्त भांडी आहेत. एक दिवस आम्ही पितळेच्या सगळ्या किचनमध्ये लागणाऱ्या भांड्यांचा व्हिडिओ करू. तर मंडळी, कसं वाटलं हे Antique कलेक्शन? खूप अप्रतिम असं कलेक्शन ह्या ताईंकडे आहे. तुम्ही नक्कीच ते खरेदी करा. अपॉइंटमेंटसाठी त्यांना कॉल करा आणि अशाच अपडेटसाठी wow Snehal या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.